नमस्कार. आज आपण फॅशन डिझाईनमधल्या BA डिग्रीच्या पहिल्या वर्षाचा प्रवास कसा असतो हे जाणून घेणार आहोत. म्हणजे फक्त अभ्यासक्रम नाही, तर एका डिझायनरच्या जडणघडणीची गोष्टच पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
वाह, म्हणजे सुरुवातच किती जबरदस्त आहे, नाही का? फॅशन डिझाईन म्हणजे फक्त कपडे शिवणं नाही, तर ती एक कला आहे. इथे आपल्या डोक्यातल्या कल्पनांना एक मूर्तरूप मिळतं. ही खरं तर एका क्रिएटिव्ह प्रवासाची सुरुवात आहे.
तर हे जे पहिलं वर्ष आहे ना, ते खूप महत्त्वाचं आहे, कारण इथेच आपल्या फॅशनच्या पॅशनला प्रोफेशनल करिअरमध्ये बदलण्यासाठी जी काही आवश्यक स्किल्स लागतात ती तयार केली जातात. म्हणजे संपूर्ण करिअरचा पाया इथेच रचला जातो.
ओके, आता थेट डिझायनिंगबद्दल बोलायच्या आधी एक गोष्ट समजून घेऊया. ती म्हणजे या डिग्रीची रचना. म्हणजे हे सगळं स्ट्रक्चर कसं आहे हे कळलं ना की पुढचा अभ्यासक्रम समजायला खूप सोपं जातं.
सगळ्यात आधी येतात मेजर कोर्सेस. नावाप्रमाणेच हे आपले मुख्य विषय आहेत. सगळा फोकस इथेच असतो. फॅशन डिझाईनची जी काही मूलभूत कौशल्य आहेत, जी बेसिक तत्व आहेत, ती सगळी इथे शिकायला मिळतात. हा शिक्षणाचा मुख्य आधार आहे. पुढचे आहेत व्होकेशनल स्किल कोर्सेस म्हणजेच VSC. आता हे कोर्सेस खूपच प्रॅक्टिकल असतात. म्हणजे जे काही आपण थिअरीमध्ये शिकतो ते प्रत्यक्षात कसं करायचं हे इथे शिकवलं जातं. अगदी हाताने काम करून, जेणेकरून विशिष्ट टेक्निकल स्किल्स तयार होतील.
नंतर येतात स्किल एन्हान्समेंट कोर्सेस किंवा SEC. हे जरा वेगळे आहेत. हे थेट फॅशनशी संबंधित नसतीलही, पण ते आपल्या क्रिएटिव्हिटीला एक वेगळीच दिशा देतात. म्हणजे आपल्या टूलकिटमध्ये नवीन हत्यारं जमा करण्यासारखं आहे हे. यामुळे डिझाईनची दृष्टी आणखी विस्तारते.
आणि मग आहेत ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्सेस म्हणजे AEC. आता हेही खूप महत्त्वाचे आहेत. विचार करा, आपल्याकडे एक भन्नाट डिझाईन आहे, पण ती लोकांपर्यंत पोचवता आली नाही तर? म्हणूनच कम्युनिकेशन, रायटिंग यांसारखी कौशल्य इथे शिकवली जातात. कारण कल्पना मांडता येणं हे सुद्धा एक स्किलच आहे.
तर ह्या तक्त्यामध्ये पहिल्या वर्षाचं क्रेडिट स्ट्रक्चर दिलेलं आहे. बघा, मेजर कोर्सेसला 22 क्रेडिट्स, स्किल कोर्सेसला 8 आणि इतर आवश्यक कोर्सेसना 14 क्रेडिट्स आहेत. एकूण 44. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की इथे थिअरी आणि प्रॅक्टिकल स्किल्स दोन्ही गोष्टींना समान महत्त्व दिलं गेलं आहे. एक उत्तम बॅलन्स आहे.
ओके, तर मग आता थेट पहिल्या सेमिस्टरमध्ये जाऊया. हा आहे पायाभरणीचा टप्पा. एक डिझायनर म्हणून विचार करण्यासाठी जी भाषा, जी स्किल्स लागतात, ती सगळी इथेच शिकायला मिळतात. म्हणा ना, खऱ्या प्रवासाला इथूनच सुरुवात होते. उदाहरणार्थ Element and Principles of Design हा विषय घ्या. याची रचना किती छान आहे बघा. पहिली पायरी म्हणजे वेगवेगळ्या कला माध्यमांची ओळख करून घेणं. मग दुसरी पायरी डिझाईनची बेसिक तत्त्व समजून घेणं आणि मग हळूहळू पुढे जात रंगांचं शास्त्र काय आहे ते शिकवलं जातं. एकदम स्टेप बाय स्टेप.
आणि हे सगळं शिकून काय, तर त्याचा एक प्रत्यक्ष आउटकम असतो. म्हणजे जे काही रंगांबद्दल शिकलो त्याचा वापर करून एक मूड बोर्ड डिझाईन करायचा असतो. यातून शिकलेली थिअरी प्रत्यक्षात कशी वापरता येते हे दिसून येतं. इतकंच नाही तर पहिल्या सेमिस्टरमध्ये अजूनही बरंच काही शिकायला मिळतं, जसं की ड्राफ्टिंग आणि ड्रेपिंगसारखं पॅटर्न मेकिंग, वेगवेगळ्या वस्तूंमधून डिझाईन्सचे मोटिव्ह कसे तयार करायचे, टेक्निकल स्केचेस कसे काढायचे आणि हो, प्रसिद्ध डिझायनर्सबद्दलचा अभ्यासही असतो. म्हणजे सगळं काही खूप हँड्स ऑन आहे.
ठीक आहे, पहिलं सत्र झालं. आता वळूया दुसऱ्या सत्राकडे. पहिल्या सेमेस्टरमध्ये जो पाया रचला गेला त्यावर आता अजून नवीन आणि अधिक स्पेशलाइज स्किल्सची भर पडणार आहे.
दुसऱ्या सेमेस्टरमधला एक महत्त्वाचा विषय म्हणजे इंट्रोडक्शन टू टेक्स्टाईल्स, म्हणजे कापडांची ओळख. डिझायनर्ससाठी कापड समजून घेणं किती महत्त्वाचं आहे, तर इथे नैसर्गिक आणि मानवनिर्मित फायबर्स कोणते, सूत कसं बनतं, प्लेन, ट्विल, सॅटिन यांसारख्या विणी कशा ओळखायच्या, डाईंग कसं होतं, हे सगळं विज्ञान शिकायला मिळतं. आणखी एक इंटरेस्टिंग विषय म्हणजे आर्ट अप्रिसिएशन. इथे कला आणि सौंदर्याकडे पाहण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन शिकवले जातात. उदाहरणार्थ, आपली भारतीय सत्यम शिवम सुंदरम ही संकल्पना आणि पाश्चात्य देशांमधली कलेची संकल्पना यात काय फरक आहे हे समजून घेता येतं. यामुळे विचारांना एक नवी खोली मिळते.
आणि दुसऱ्या सेमेस्टरची सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे इथे पारंपरिक कला आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा एक मस्त संगम बघायला मिळतो. एकीकडे कांथा आणि चिकनकारीसारखं पारंपरिक भारतीय भरतकाम शिकवलं जातं, तर दुसरीकडे कम्प्युटर एडेड डिझाईन म्हणजे कॅडची ओळख करून दिली जाते. म्हणजे परंपरा आणि तंत्रज्ञान दोन्ही एकाच वेळी.
तर मग पहिलं वर्ष जवळजवळ संपत आलं. आता आपण हे बघूया की ह्या सगळ्या शिक्षणाचा, या वर्गातल्या ज्ञानाचा पुढे जाऊन करिअरसाठी कसा उपयोग होतो. म्हणजे क्लासरूम ते पोर्टफोलिओ हा प्रवास कसा पूर्ण होतो. या अभ्यासक्रमाचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. पहिलं म्हणजे ड्रॉइंग आणि डिझाईन स्किल्स मजबूत करणं, दुसरं पॅटर्न मेकिंग, ड्रेपिंगसारखी टेक्निकल तंत्र वापरता येणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, इंडस्ट्रीच्या गरजेनुसार एक प्रोफेशनल पोर्टफोलिओ तयार करणं. म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यावर आपण कामासाठी तयार असतो. 44 पहिल्या वर्षानंतर मिळवलेले एकूण क्रेडिट्स हा फक्त एक आकडा नाहीये. हे त्या वर्षभरात घेतलेल्या मेहनतीचं, मिळवलेल्या ज्ञानाचं आणि कौशल्यांचं प्रतीक आहे. आणि हाच आकडा पुढच्या स्पेशलायझेशनसाठी एक भक्कम पाया रचतो.
तर पाया आता रचला गेला आहे, डिझाईनची भाषा माहिती आहे, टूल्स हातात आहेत. आता प्रश्न एकच आहे, या पायावर काय डिझाईन करायचं? आपली सर्जनशीलता कोणती नवी गोष्ट घडवणार आहे?